नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी gurumauli सांगतात, तारक मंत्रात फार ताकद आहे. ह्या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. ज्यांना कुणाला डिप्रेशन आल्यम, सगळं संपल्यासारखं वाटत्यम, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केलाय. सतत तारक मंत्र म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा. श्री स्वामी gurumauli सांगतात, नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधी म्हणावा, चालता, बोलता, उठता, बसता. या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम व आपल्या भाषेत सांगायचे तर अशक्य, भारी, कमालच. श्री स्वामी gurumauli म्हणतात, डिप्रेस्ड वाटतन्य म्हणा तारक मंत्र, काम अडली आहेत म्हणा तारक मंत्र, एकाकी एकट पडल्यासारखं वाटतन्य म्हणा तारक मंत्र, रडू येतन्य, उदास वाटतन्य एक औषध किंवा उपाय यावर लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र. उदाहरण देऊ तेवढी कमीच आहेत, इतका ताकदीचा आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्की कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितल्यम, हे मना तू निःशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मर्तृगामी आहेत, त्यांना अशक्य काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे, उगाच भीतोस, हे भय पळू दे, स्वामी माऊली असताना भय ते कसले, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. हया ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो, मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनल्यम कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविण तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलासाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीसं महाराजांच आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ. नको डगमगू स्वामीच देतील हात. आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्या बरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांच आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे तारक मंत्रात महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलं, ते अजिबात विसरायचं नाहीये. हे मना तू फक्त निःशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजले म्हणजे खरंच काहीतरी छोटंस पुण्य आहे. म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली, कारण महाराजांना अनेक भक्त आहेत पण आपल्याला फक्त महाराज. श्री swami samarth, श्री swami samarth, जय जय swami samarth, श्री swami samarth gurumauli चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.